हो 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 हो, the best sunrise पाहायला मिळाला आपल्याला. सो आपली सगळी पब्लिक भेटलेली आहे, सो welcome. नमस्कार. सकाळचे ठीक वाजलेले आहेत 6. गाडी ऑलरेडी कोल्ड स्टार्ट केली आहे मी, कारण की थोडं घाईघाईत निघालं आणि शूट राहून गेलं, बट ठीक आहे, कोई नाही. आताचे फक्त 10 मीटरच चाललो आहे, तर चला मग निघूया. पहिला गेअर पुन्हा एकदा टाकूया आणि बोलूया गणपती बाप्पा मोरया. आता ठीक सकाळचे वाजले 6 म्हटल्यानंतर आणि थंडीचे दिवस चालले आहेत, तर थंडी एकदम जास्त प्रमाणात पाहिजे होती, तो एक फील वेगळा आला असता आणि होती पण, बट काही दिवसांपासून 2-4 दिवस झाले वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. कसं काय ते सांगतो तुम्हाला की त्या दिवशी पाऊस पडला आहे. लिटरली तुम्ही बिलीव्ह नाही करणार, थंडीच्या महिन्यांमध्ये पाऊस पडला आहे. ठीक आहे, आता तुम्ही बोला सकाळी सकाळी हवामानाचा सांगायला लागलं, वातावरण सांगायला लागला, कोई नाही. तर सुप्रभात मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Marathi YouTube channel time please ब्लॉग्समध्ये. तर आजची ही ट्रिप आपण जातोय लोणावळा. यस, विंटरचा सीझन आहे आणि विंटर सीझनमध्ये लोणावळा स्टेकेशन प्लॅन नाही झालं तर मग काय झालं. तसे फिरण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, बट लोणावळा is favourite. तर ती ही राईड होते आपली आणि या राईडमध्ये किंवा या ट्रिपमध्ये आपल्यासोबत कोण कोण आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सध्या मी चाललो एका मीटअप पॉईंटला, जिकडे सगळे भेटणार आहेत आणि वाया वाया सगळ्यांना घेत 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 आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. सो सगळ्यात पहिला भेटतोय आपण बँड्राला, सर्वांना आज तिकडे भेटणार आहोत आपण. तर एक फ्रेंड आहे, आता सगळे ओळखीचे आहेत, कोण कोण आहे तुम्हाला दाखवून देतोच. चला जाऊया पॉईंटला आणि मग बोलूया निवांत. मुंबई पुन्हा एकदा सजली आहे मस्तपैकी लाईटी लाईटीने. 26 जानेवारी जवळ येते ना, त्यामुळे या सगळ्या गोष्टी केल्या आहेत, बट मस्त वाटतंय सगळं पाहायला. आणि सकाळी निघण्याचा फील हाच आहे की बाबा हे आजमायला मिळणार. हा हा हा. हळूहळू सगळ्यांना पिकअप करत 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 आता आम्ही आमच्या फर्स्ट मीटअप पॉईंटला पोहोचतोय, जो की बँड्रामध्ये आहे. आणि बघूया आता सगळे आलेत का, आणि जर आलेत तर सगळ्यांची गाठभेट तुम्हाला करून देतो मी.
सो पहिल्या मीट पॉइंटला बांद्रा कलानगरला सगळे भेटले. आता काही बाईकवर आहेत, काही फोर व्हीलरमध्ये आहेत. 3 बाईक आहेत, 3 पिलियन, म्हणजे टोटल 6 जण बाईकवर आणि 5 जण फोर व्हीलरमध्ये. चला तर फोर व्हीलर पुढे गेली आहे. आता जरा सूर्यनारायण उगवू दे, म्हणजे कसं एका डेस्टिनेशनला सगळ्यांची गाठभेट करून देतो मी तुम्हाला. चला मस्तपैकी सकाळी सकाळी आपल्याला गुगलने मस्तपैकी फिरवलं आहे. 2 राऊंड मारलेत या छेडानगरचे आणि आता फायनली एका लोकेशनला पोहोचतो आम्ही, जिकडे आमचे सगळे आहेत. म्हणजे कधी कधी गुगलचं असं वाटतं की यार एवढ्या सगळ्या गोष्टी डेव्हलप झाल्या, पण गुगलला अजून डेव्हलप व्हावं लागेल, स्पेशली मॅपला. बघूया, सूर्यनारायण पण उगवलेत, सकाळ झाली आहे आणि अजूनपर्यंत 28 किलोमीटर कापलेत आपण आपल्या आजच्या या ट्रिपचे. मस्तपैकी शेड आली आहे वातावरण ढगांमध्ये एक वेगळीच. आकाशात तुम्ही बघू शकता एक रेड कलरचं शेड आली आहे. कदाचित तुम्हाला गोप्रोमधून दिसतंय ना दिसतंय माहीत नाही, बट सही झालंय वातावरण. थोडं लवकर जायला पाहिजे होतं, निघायला पाहिजे होतं, जेणेकरून लोणावळ्यामध्ये ती थंडी फील करता आली असती. पण ठीक आहे, ग्रुपमध्ये आहोत त्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. हो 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 हो, तर बेस्ट सनराईज पाहायला मिळाला आपल्याला. सॅटर्डे आहे त्यामुळे बायकर्स पण खूप सारे निघालेत, जे ठिकठिकाणी पाहायला मिळतात. वाह, मगाशी एक वेगळा कलर होता, अचानक कलर चेंज झाला. <laughs> सही आहे, निसर्गाची हीच खासियत आहे ना यार, की कधी कुठल्या गोष्टी कधी चेंज होतील. आणि ते बघायला पण छान वाटतंय बघा ना, म्हणजे पिवळा एकदम आगीचा गोळा तिकडे दूर आकाशात. म्हणून मॉर्निंग राईड करायला मजा वेगळी येते. हा, नाईटला राईडला असं काही एवढं खास नसतं पाहण्यासारखं आणि दिसत पण नाही काही एवढं. तरी देखील आजच्या आपल्या या ट्रिपचा सगळ्यात पहिला टोल वाशी टोल आपण हा क्रॉस केलाय, म्हणजे करतो आहोत आणि सक्सेसफुली क्रॉस. सेकंड टाइम मी बाईकने या टोलला आलोय, कारण की नॉर्मली मोस्ट ऑफ कार ट्रिपलाच असतो इथे. आणि जसं म्हटलं, ज्या लोकांमुळे आम्ही फिरतोय ती ही लोक आहेत, नुसता गरा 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 फिरवत आहेत. सो आपली सगळी पब्लिक भेटलेली आहे, सो welcome. हे सगळे आजच्या ब्लॉगच्या आपल्या चार चांद लावणारी लोक. सगळ्यात पहिले एकेकाची ओळख करून देऊया. सो मीट निखिलेश, याला तर तुम्ही आपल्या खूप साऱ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. सेकंड वन मिस्टर सिद्धेश परब, परबांचा सिद्धेश. सो वन सेकंड वाटलं ना तेवढ्या लवकर भेटू परत. And the meet the professional cricketer mister Rohan Golar, भाऊ आपला टेनिस क्रिकेट करतोय. आणि हा पीके
अच्छा.
नाही, तो वाला पीके नाही, मिस्टर प्रवीण कुडाळे. आणि हीच भावाची गाडी आहे. कसं वाटतंय कमी वयामध्ये मोठी अचिव्हमेंट?
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे भाई, गिफ्ट आहे. स्पॉन्सर भेटला आजचा. Next Aditya Sonkar directly from Dahanu, ते महत्वाचं आहे. आणि नेक्स्ट विरारकर आपले मिस्टर कुणाल गुरव वन्स अगेन. अरे भाई आजचे चार चांद लावणारे. आज बघूया भावाच्या हातात म्युझिक सिस्टम दिलंय Lokesh Belose. By the way meet Sandesh, Naveen person आपल्यामध्ये, सगळेच नवीन आहेत पण आज भावाची पहिली ओळख झाली आहे. आणि मिस्टर राहुल शर्मा फ्रॉम डहाणू. और ये है समीर, ये समीर है, ये समीर है. <laughs> बचपन में देखा था, छोटी चड्डी पहनता था. सो असे 11 लोकांची आपली ट्रिप, एक कार आणि आपल्या 3 बाईक्स असा लाईनअप आहे. चला लवकरच तुम्हाला मी माझा पण फेस दाखवतो, बट आता सध्या वाजलेले आहे ठीक 7:30. सो आता निघायची वेळ झाली आहे, निघूया आणि मग बोलूया. चलो भेटूया आता एकवीराला, बाय. सो आता बाईकवाल्यांचा लाईनअप सेट झालाय. 3 बाईक आहेत जसं मी म्हटलं. सगळ्यात पहिली 220 जी पुढे चालवतोय समीर, सेकंडवरती आहे एक्सपल्स 200 ccची जो सिद्धेश चालवतोय, आणि थर्ड टेलला मी आहे. सो बघूया आता, एन्जॉय करूया राईड. फर्स्ट टाइम आहे यांच्यासोबत, <laughs> सो धमाल येणार आहे. ही एक्सपल्स 220. आम्ही 6 जण बाईकवर एन्जॉय करतोय आणि बाकीचे 5 जण गाडीमध्ये गेलेत. आता डायरेक्टली आमचा गाठभेट होणार ती डायरेक्टली लोणावळ्याच्या पुढे, कारण की तो जाणार एक्सप्रेसने, आम्ही आपला ओल्ड पुणे हायवेची एन्जॉयमेंट करता करता जाणार. हा करलो करलो पहिला <laughs> पहिला चहा आलाय, पहिला ट्रिपचा.
मला खरं याच्याने तू लॉक करतो.
अरे गिराव दिया. <laughs> तू चाय कुठे? तो चहा पिऊया आणि मग भेटूया जरा. चला चहा पिऊन झाला. चहा सही होता टेस्टला, म्हणजे सकाळची चहा अशी पाहिजे वर्थिटवाली, आणि अमृततुल्यचा चहा होता. आता जो भाई रोड चालू झाला आहे तो जबरदस्त. विदिन काही वेळेमध्ये घाट चालू होतोय आणि कॉर्नरिंग चालू होणार आहे, तर तो फील एक वेगळा असणार आहे. आता खंडाळा घाटात आहोत, बोर घाट, आणि बोर घाटामध्ये सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात प्रसिद्ध अशी गोष्ट ती म्हणजे शिंगरोबाचं मंदिर.
शिंगरोबाच्या मंदिराजवळ जो कोणी खंडाळा किंवा लोणावळ्याला जातो तो इथे थांबून दर्शन घेतोच घेतो. सो आलेलो आहोत आपण खंडाळा घाटात. मस्तपैकी व्ह्यू आता पाहायला मिळणार आणि मस्तपैकी फोटोशूट मारूया. हां, फोटोशूट जर तुम्हाला पाहायचं आहे तर हा आपला इन्स्टा ID आहे. या इंस्टाग्रामवरती जाऊन आपल्याला आत्ताच्या आत्ता फॉलो करा. हो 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 हो,
हा एक्सप्रेस आहे.
हा एक्सप्रेस पूर्ण
आई
नवीन बीस्ट आपल्या हातात आहे, एक्सपल्स. ट्राय करूया काहीतरी. The best adventure bike in 200 cc. सही आहे, फील वेगळा आहे या गाडीचा. म्हणजे बोलतात ना, फुल कम्फर्ट आहे. आणि या गाडीला कस्टमायझेशन पण खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत. तुम्ही आपापल्या लेवलला या गाडीला कस्टमाइज करू शकता.
कारल्या डोंगराच्या खाली थांबलोय ब्रेकफास्ट करण्यासाठी आणि सगळे आपली पब्लिक स्पेशली मिसळ खाण्यासाठी थांबलोय, कारण की आपल्या एव्हरी डे कुठल्याही ट्रिपचं एकच गोष्ट आहे ब्रेकफास्टसाठी, ती म्हणजे मिसळ. आता ठीक वाजलेले 10:30, मिसळ खाणार आणि डायरेक्टली एकवीरा आईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर तुम्ही दर्शन देखील बघा आणि हा एंटायर ब्लॉग देखील बघा, कारण की ब्लॉगमध्ये खूप धमाल येणार आहे. सबस्क्राईब केलेला आहे. तू आता ब्लॉगमध्ये आहेस बघ, तू आता येणार ब्लॉगमध्ये.
व्हिडिओ बघ.
हा व्हिडिओ आहे पहिला माझा. सो लवकर लवकर 2K करायचे म्हणून असं करावं लागतं.
श्रावणी मिसळ हाऊस, इथे मिसळ खायला थांबलेलो. गाड्या सगळ्या इथे पार्क होत्या, फोर व्हीलर इथे होती. होती मस्त होती मिसळ, मस्त म्हणजे ठीक होती, म्हणजे मला तरी वाटली थोडी स्पायसी होती, मजा आली.
पण थांबव नका, जास्त लोक होते.
<laughs>
एवढी पण चांगली नाही.
हां, एवढी पण चांगली नाही, बरोबर. चला आता जाऊया डायरेक्ट एकविरा. एकदम ब्रेकफास्ट करायला मंदिराच्या जवळच थांबलेलो.
आणि श्री क्षेत्र एकवीरा देवस्थान बेहेरगाव कार्ला लोणावळा मध्ये तुमचं आमचं सर्वांचं स्वागत आहे. एकवीरा देवीचं हे मंदिर खूप आणि खूप प्रख्यात आहे, कारण की पूर्वी असं म्हटलं जातं की आगरी कोळी लोकांची ही कुलदैवत आहे आणि आज आपल्या भारताभर पूर्ण एकवीरा देवीचं खूप सारे लोक दर्शन घेण्यासाठी इथे येतात आणि खूप प्रख्यात देखील प्लेस आहे. आणि लोणावळ्यामध्ये म्हटल्यानंतर थंड हवेचं ठिकाण आहे, तर लोक फिरायला येतात तर एकवीराला येतातच येतात.
फायनली आपण आता कार्ला डोंगरावरती एकवीरा देवीच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. सगळे बॉईज चाललेत. मुस्कुराइए आप ब्लॉग में. मुस्कुरा रहे, मुस्कुरा रहे. तर आता आमचं डिसिजन असं आहे की पूर्ण खालच्या पायरीपासून वरपर्यंत डोंगरावरती चालत जायचंय आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एन्जॉय करायला मिळणार आहेत. झालं काय सुरू काय शूट करूया काय?
होतं शूट.
बिंग होऊया आता. हा, चालू आहे.
आपण इथे पाहत आहात.
पाहत आहात, पाहत आहात, कोणता पहाड आहे? पाहत आहात.
भोजपुरी हिरो कुठे गेला? भोजपुरी हिरो.
पान बनारस आला.
काय पान असला? बनारसचा हिरो.
1 वाजताची.
आता बनव, आता बनव.
अजून चालू नाही झालो चढायला आणि ब्रेक घेऊया.
पाव का कमाल है ये, पाव का कमाल.
किती पाव गेले? 7. 7 पाव निघतात आता. 7 पाव एक साथ निघणार. हुडी बिडी घालून आलाय फुल फील वाटलं तुला लोणावळ्याचा फील थंड वाटलं तुला?
हो, मी फोर व्हीलर मध्ये होतो, थंड वाटलं.
एसी चालू होती म्हणून.
एसी मध्ये
हा बोलला शिमल्याला येतोय.
तो क्लास सुटल्यावर ह्याला नव्हता आला.
गर्दी खूप आहे, खूप म्हणजे तसं नाही म्हणू शकत, पण रांग आहे तिथपर्यंत असं पूर्ण फिरून. मग बाय the way रांगेतून व्ह्यू पण चांगला आहे.
A few inches later.
हो, आता चालू कसा होणार हा?
काय माहित. अरे, तो गरम झाला ना की डिपेंड अपॉन त्याचा मूड.
हो, मटन थाळी आहे बघ, 250 रुपये. काय काय मूड वर. हा माझा मित्रासारखा दिसतो संदेश एकदम.
मित्रच आहे ना आता.
संदेशच नाव आहे त्याचं पण. तुझाच मित्र असेल, डोक्याचा नंतर झाला असेल.
संदेश माझ्या मित्रासारखा दिसतो. त्याचं नाव कचरा घेऊन काढलेलं.
बदलली व्हिडिओ.
त्याचं सिद्धेश आहे, सिद्धेश.
बोल.
सो फायनली आपली डेस्टिनेशन आलेली आहे. जो विला आपण बुक केला होता त्या विलाला आपण पोहोचलेलो आहोत.
Your destination is on the left.
लिहायची काय गरज, आपण पोच.
T2 villa.
त्यांना जाऊ दे. झालं तुमचं बोलणं साहेब?
सो ही डेस्टिनेशन आहे बघा ना आता. हे बघा, रायडर बघा.
चलते हो, खोलते.
सर, व्हिडिओ चालू आहे हा.
ओके,
रायडर बघा, रायडरचं तोंड.
भेटूया आता विलामध्ये एंटर करून डायरेक्टली. चला.
रायडरचं.
तर फायनली आपण आपल्या विला डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. सो आता हा पार्ट आपण इथेच क्लोज करणार आहोत, कारण की विलाचा एक स्पेशल पार्ट आपण तुम्हाला या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये कदाचित पाहायला मिळेल. तो भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ride hard, stay safe, bye bye.